आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. शहरात यंदाच्या दीपावलीच्या प्रकाशमान पर्वात धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिराच्या रूपाने एक सांस्कृतिक दीप प्रज्वलित झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आणि पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांच्यासह सिनेसृष्टीतील अनेक मान्यवर मंडळींच्या मुख्य उपस्थितीत आज अंबरनाथ येथील धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. एखाद्या शहरात ज्यावेळी नाट्यगृह उभे राहते, त्याचवेळी त्या शहराची एक सांस्कृतिक ओळख निर्माण होते. याच पद्धतीने आज अंबरनाथ शहरात धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर खुले झाल्याने शहराची एक सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख निर्माण होणार आहे, असे प्रतिपादन यावेळी शिंदे साहेबांनी केले. तर हे नाट्यगृह नागरिकांसाठी नक्कीच एक अनोखी सांस्कृतिक पर्वणी ठरणार आहे, असे यावेळी साहेबांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी शिल्पा सोनी, Yuva Dharm news, Ambernath.